शहरातील डॉ झाकिर हुसेन कॉलेज कॉर्नर ते धाररोड खंडोबा बाजार कॉर्नर रस्त्याची खड्ड्यांमुळे दुरवस्था. परभणी शहरातील डॉ झाकिर हुसेन कॉलेज कॉर्नर ते धाररोड खंडोबा बाजार कॉर्नर रस्ता सर्वत्र उखडल्याने आणि रस्त्यावर जागोजागी झालेल्या खड्ड्यांमुळे रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाल्याने नागरिकांना रहदारीस असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. सदरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सदरील रस्त्यावरील नालीची साफसफाई होत नसल्याने नालीमध्ये प्रचंड प्रमाणात घाण साचली आहे. मनपा प्रशासनाने सदरील रस्त्यावरील नालीची साफसफाई करून सदरील रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी आज रविवार 13 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता केली आहे.
आपल्या महापालिकेत खूप दिवसापासून महापालिका झालेली आहे आपली परभणीत. पुन्हा आपल्या इथं रोडाची काय अवस्था, खूप दुरावस्था आहे. तिथं नाल्या बी किती दिवसापासून पेंटिंग येतात, तिथं नाल्याकडे लक्ष नाही महापालिकेचं आपल्या. पुन्हा हे रस्त्याचं काम खूप दिवसापासून पेंटिंग आहे. पूर्ण परभणी शहराचे रोड होत आहेत, पण हे धार रोड काही अजून काही होत नाही. आपला रोड धुळीचा खूप त्रास आहे. इथल्या पूर्ण लोकांना, म्हातारे लोक हे पूर्ण दम्यानं आजारी पडत आहेत. हे महापालिकेने लक्ष द्यावं आणि काम लवकरात लवकर सुरू करावं, आमची ही विनंती.
मुळं रस्त्याला त्रास व्हायला, खड्ड्यामुळं ह्या नाल्या हे बराबर नाही. रस्त्या वगैरे करा, धुळीमुळं बिमार पडायलीत माणसं. सगळ्या घरादाराने धूळ उडू उडू यायली, स्वयंपाकावर देखील धूळ यायली. त्या नाल्या खराब व्हायल्यात, नाल्याला कोणी काढीनं.
पुष्कळ नेत्यांनी आश्वासनं दिली, पण काम एकानं नाही केलं. मतदानाला येतात पण कामाला येत नाही. सगळे पळतात, मग कोणीच काम करू शकत नाही. तिथं धुळीचा त्रास, सगळ्याला अस्थमा होतोय धुळीमुळे. सगळं लोकांच्या सुरक्षाचं एक मनपानं लक्ष द्यावं लोकांच्या शरीराकडे.